गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा आता स्वयंपाक झाला, चिकनची भाजी. चिकन शिजते, तुम्हाला दाखवू का? चिकनची भाजी केली. आता जायचं मला तयारी चालू आहे आता गावाकडं.
टाका ना, टाका हो पूजा दोन.
आता गावाकडे तयारी चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. इकडे अंधार पडलाय.
आणणार आहे मागं.
इकडं चिकनची भाजी चालू आहे, चालू आहे गॅसवर. म्हातारे काय सारखं दरवाजा जाते काय. आणि चिकनची भाजी चालू आहे. आता जायची तयारी चालू आहे गावाकडं. सासरवाडीत कटाळा आला, करमाना झाला इकडं. बोक्कड वाटतंय, बोक्कड दिसतंय का तुम्हाला? बायकोला सोडून चालायचं जायचं आज. बायकोला लई दिवस झाला सासरवाडीत ठेवलं ना, त्याला ठेवायचं वर्षभर. बायकोला वर्षभर ठेवायचं इथं.
किती झालं? मी काल पिन घातली.
पिनाने नाही काढायचं कधी.
पण मित्रांनो
ही डबड्याची काढ मला हाणली डबड्याच्या काढी.
मग बायकोने गहू आता नीट केले आता दिसतं का तुम्हाला?
ए मित्रांनो,
मग बायको झोपली वरटण करून. आता मी चाललो गावाकडे एकटा. बायकोला ठेवले आरामाला जरा वर्षभर.
मी राहणार आहे इकडं, आराम कर.
वर्षभर आराम करायसाठी हिला ठेवलं इथं
दोन वर्ष मित्रांनो आराम करायचा आईकडं आता बस.
वर्षभर. म्हणलं हिला
पालिका लावली.
हिला कटाळा आलाय हे नांदायचा. आता आई नाही राहील.
हे नांदायचं तसलं दोन वर्षांनी आले हो, मग आठ पंधरा दिवस लय झाले काय
बघा मित्रांनो, आता हे चा मी चाललो आहे गावाकडे.
ठेवायला. आज तर टाक मागं.
कमेंटमध्ये सांगा काय करू, हिला नेऊ का इथे ठेवू काय एकटाच जाऊ हो.
हा कमेंट मध्ये लवकर सांगा म्हणजे ना मला तयारी झोपायला.
चला बाय, बोला ब्लॉग नंतर दाखवतो.